राज्यामध्ये पुढील 3 दिवस वादळी वारे, मेघगर्जनेसह पाऊस. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये जोर राहणार. ओडिसा ते विदर्भापर्यंत कमी दाबाचा पट्टा कार्यरत झालेला असून विदर्भासाठी हवामान विभागाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. येलो अलर्ट असलेले जिल्हे बघा: भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ. तसेच पावसाचा हलक्या सरी कोसळणारे जिल्हे बघा: धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, सातारा, कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हलक्या सरी कोसळू शकतात. राज्य सरकार 30 मार्चपूर्वी पीक विम्याचा हप्ता भरणार, मंत्री कोकाटे म्हणाले, शेतकऱ्यांना 31 मार्चपर्यंत नुकसान भरपाई देणार. अखेर शेतकऱ्यांनी सातबारे समुद्रामध्ये बुडवलेच, रविकांत तुपकर यांना समर्थकांसह मुंबईमधून अटक. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे प्रमुख रविकांत तुपकर आणि त्यांच्या समर्थकांना पोलिसांनी अटक केल्यानंतर सुद्धा बुधवारी तुपकर समर्थकांनी अरबी समुद्रामध्ये दाखल होत सातबारे उतारे, सोयाबीन व कापूस समुद्रामध्ये बुडवत प्रतिकारात्मक आंदोलन केलेले आहे. महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता. मात्र या सरकारला या शब्दाचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आवाज उचलणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने या व्हिडिओखाली एक कमेंट नक्की करा की सरसकट कर्जमाफी जाहीर झालीच पाहिजे. जिवंत सातबारा मोहीम आता राज्यभर राबवणार, महसूल विभागाचा निर्णय, 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये समावेश. हमीभावाने सोयाबीनच्या खरेदीचे पैसे थकले, तूर नोंदणीकडे शेतकऱ्यांची पाठ. बुलढाणा जिल्ह्यातील चित्र, पैसे वेळेवर मिळत नसल्याने शेतकरी संकटामध्ये. तुरीला बाजारामध्ये दर चांगले. सद्यस्थितीमध्ये बाजारात तुरीला प्रति क्विंटल 7,100 रुपये असा भाव मिळत आहे. तर शासकीय खरेदी केंद्रावर 7,550 रुपये प्रति क्विंटल भावाने तूर खरेदी केली जात आहे. सोने पिकवू म्हटलं पण हातामध्ये माती, कांद्यानं घरामध्ये साडेसाती, 8 दिवसांमध्ये दर कोसळले, शेतकऱ्यांचे आर्थिक गणित बिघडले, खर्चही वसूल होईना. प्रक्रिया उद्योग करा, आत्मनिर्भर बना, अनुदानामुळे शेतकरी आत्मनिर्भर. प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग योजनेचा लाभ, कोण या योजनेसाठी अर्ज करू शकतो बघा. उद्योग उभारणे प्रत्येकाला शक्य व्हावे याकरता पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेच्या लाभाकरता कोणत्याही जाचक अटी ठेवण्यात आलेल्या नाहीत. वयाची 18 वर्ष पूर्ण झालेल्या कोणत्याही घटकामधील व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. अंत्योदय लाभार्थ्यांच्या साड्या वाटपास मंजुरी, तरीही विलंब. मालेगाव जिल्ह्यामध्ये 16,597 लाभार्थी प्रतीक्षेत, वितरणामध्ये गोंधळ. हळदीचे भाव उतरले, 14,000हून आले 11,000 रुपयांवर. हळद काढणी प्रति एकर मजुरी 15,600 रुपये. ज्वारीच्या काळ्या कणसाने वाढवले बळीराजाचे टेन्शन, जनावरांना खाण्यासाठी देणेही ठरू शकते आरोग्यासाठी घातक. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. पीक विमा मिळणार 31 मार्च अखेर. आमदार राजेश विटेकर यांनी मांडली लक्षवेधी. कृषी मंत्र्यांनी विधिमंडळ सभागृहामध्ये दिले रक्कम वर्ग करण्याचे आश्वासन. अतिवृष्टीपोटी शेतकऱ्यांना मंजूर 584 कोटी रुपयांपैकी 467 कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. परंतु वाटप राहिलेल्या 1,29,000 शेतकऱ्यांची 81 कोटी रुपयांची रक्कम केव्हापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे, याबाबत आमदार विटेकरांनी विधिमंडळामध्ये विचारणा केली.
3 महिन्यानंतरही 16,000 क्विंटल धान गोदामामध्ये पडून रब्बीचे धान ठेवणार तरी कुठे? वारंवार सांगून सुद्धा भरडाईला गती मिळेना. बोगस शेतकऱ्यांना तुमसरच्या तहसीलदारांनी बजावली नोटीस, अनुदान परत करा, सुकडी नकुलच्या यादीमध्ये घोळ. रासायनिक खतांचे प्रमाण वाढले, पाण्यामधील नायट्रेट संतुलित आहे का? रासायनिक खतांच्या वापराचा दुष्परिणाम, विषारी रसायनांमुळे पिण्याचे पाणी होते दूषित. हेक्टरी 20,000 रुपयांचे बोनस मिळणार तरी केव्हा? कारण शासनाने बोनस जाहीर न केल्यास शेतकऱ्यांमध्ये रोष निर्माण होईल, शासनाबाबत उदासीनतेची भावना निर्माण होईल, असे शेतकऱ्यांनी सांगितलेले आहे. धानामागची साडेसाती संपेना, हमी भाव कमीच, खर्च अधिक, उत्पादन व भाव कमी, उसनवारी नील आणि शेतात धानही नील. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत द्या, पर्णीय फुके यांची मागणी. अतिवृष्टी अनुदान 3 हेक्टरपर्यंत वाढवण्याचा निर्णय. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे, कारण आता अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार, तुमच्या घरामध्ये कार आहे का ते तपासणार, कारण याची सुरुवात झालेली असून वर्धा जिल्ह्यामधील 3,250 लाडक्या बहिणी रडारवरती आहे. कुटुंबामध्ये वाहन आढळल्यास लाभ केला जाणार बंद. वरिष्ठांकडून अशा प्रकारचे आदेश जारी करण्यात आलेले असून लवकरच अंमलबजावणीला सुद्धा सुरुवात केली जाणार आहे. खात्यावरती 1500 रुपये कधी येणार? निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना डीबीटीचा लाभ मिळण्यासाठी आधार संलग्न करणे आता अनिवार्य. सोने चांदीच्या भावाने घेतली गुढीपाडव्याच्या तोंडावरती उसळी. सण उत्सवाच्या काळामध्ये सराफ बाजारात खरेदीकडे वाढला कल. पोलिसांवरती हल्ला करणाऱ्यांना सोडणार नाही, मुख्यमंत्री म्हणाले. नागपूर हिंसाचार प्रकरणात इशारा, तिसऱ्या दिवशीही रस्त्यामध्ये शुकशुकाट. सोने सर्वकालिक उच्चांकी, प्रतितोडा 91,950 रुपयांवरती दर. स्मार्टवॉच, स्मार्टफोन जिंकण्याची अजूनही संधी. काय आहे योजना? महावितरणाची लकी डिजिटल ग्राहक योजना. 3 वीज बिल भरणे आवश्यक. 1 जानेवारी ते 31 मे 2025 पर्यंत या योजनेमध्ये तुम्ही सहभाग नोंदवू शकता. मूर्तिजापुरामध्ये अन्नत्याग आंदोलन, सातबारा कोरा करण्याची शेतकऱ्यांची मागणी. आत्महत्यांविरोधामध्ये तहसीलसमोर एकवटले शेतकरी. सोनं पिकवू म्हटलं पण हातामध्ये माती, कांद्यानं घरामध्ये साडेसाती, कांद्याच्या भावामध्ये 10 ते 15 रुपयांची घट, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. झेडपीचे 9.73 कोटींचे बजेट, सामान्य प्रशासनासाठी 2.35 कोटी रुपये. जिल्हा परिषदेचा शिलकीचा अर्थसंकल्प, अभ्यासिका, वैयक्तिक योजना, भौतिक सुविधांवर अधिक भर. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याकरता सरकार अपयशी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी उचलले सरकारवरती टीकाशस्त्र. वाशिम येथे पत्रकार परिषद. रिसोड येथे भूमिपुत्राचे अन्नत्याग आंदोलन, महाराष्ट्रामधील पहिल्या शेतकरी आत्महत्या नोंदीला 39 वर्षे पूर्ण. घरकुल योजनेअंतर्गत शेवटचा हप्ता कधी मिळणार? लाभार्थी आर्थिक अडचणीमध्ये आंदोलनाचा इशारा. मोदी आवास, रमाई आवास, शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना घरकुलाचे काम पूर्ण करून 1 वर्ष पूर्ण झालेले आहे. मात्र अद्यापही MREGS अंतर्गत मस्टरचे पैसे व अंतिम 20,000 रुपये हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे आता लाभार्थी आर्थिक संकटामध्ये सापडलेले आहेत.
राज्यातील 10.5 लाखांवरती कर्जदारांनी थकवले तब्बल 5,668 कोटी रुपयांचे मुद्रा कर्ज. अंशतः अनुदानावरील शिक्षकांना हवी जुनी पेन्शन योजना, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकाचे उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन. पालखेड डाव्या कालव्याचे आवर्तन उशिरा सुटल्याने पिके धोक्यामध्ये, हजारो एकरावरील पीक अडचणीत, अर्धा हंगाम उलटल्यानंतर प्रशासनाला जाग. खुलताबादची नाकेबंदी, अंडरकरंटच्या माहितीसाठी खुलताबादीमध्ये नेमले हेर, औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा कवच अधिक वाढवले. 18 एप्रिलपर्यंत परिसर रेड झोनमध्ये असणार. 4 पक्ष व संघटना नेत्यांना जिल्ह्यामध्ये बंदी करण्यात आलेली असून शहर व कबर परिसरामध्ये एक महिना विशेष बंदोबस्त असणार आहे. अत्यल्प वाहनांनाच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट, 30 एप्रिलपर्यंत मुदतवाढ. वाहन चालकांना HSRP बद्दल गांभीर्यच नाही, RTO विभागाकडून केली जाणार कारवाई. वाल्मिक कराड आठवले यानंतर आष्टीच्या भोसले गँगवर मकोका, बीड पोलिसांची कारवाई, महिला आरोपींवर पहिल्यांदाच मकोका, सलग 3 कारवाईंनी जरब. चाऱ्यांसाठी खर्च 2,500 रुपये, दूध विकून महिन्याला 2,000 रुपये मिळतात. पशुपालकांचा होतो आतबट्ट्यांचा खेळ, पशुखाद्य महाग झाल्याने पशुपालन आले धोक्यामध्ये. लोकसंख्या वाढते, पशुधनाचा आलेख मात्र घटतच चाललाय. पशुगणनेमध्ये समोर आले वास्तव, 10 वर्षांमध्ये गाई म्हशींची संख्या 78,000 घटली. मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण कालावधी आता 11 महिन्यांचा करण्यात आलेला आहे. इंटर्नशिपसह मिळवा महिन्याला 5,000 रुपये. प्रधानमंत्री इंटर्नशिप योजना करिअर करण्याच्या दृष्टीने उपयुक्त, विद्यार्थ्यांना 31 मार्चपर्यंत करता येणार अर्ज. उद्योगनगरातील हजारो कोटींचा भूखंड घोटाळा, खातेदारकांनी मांडली लक्षवेधी. त्या सर्व्हे नंबरमधील व्यवहारांवर महसूल मंत्र्यांकडून बंदी, विभागीय आयुक्तांनाही सूचना. अतिवृष्टीच्या अनुदानाची प्रतीक्षा, गोंदी मंडळातील शेतकरी वैतागले. 6 महिने उलटून गेले तरी शासनाकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्यांचे काम पूर्ण झालेलेच नाही. भाजीपाल्याची आवक वाढली, दरसुद्धा उतरले, शेतकऱ्यांना मोठा फटका, लागवडीचा खर्चही निघेना, निंबू महागले. तांत्रिक अडचणीमुळे तूर हमीभाव केंद्राकडे पाठ, बाजारामध्ये तूर विक्रीला प्राधान्य. उदगीर तालुक्यामध्ये 200 शेतकऱ्यांची नोंदणी. शेततळ्यामध्ये डुबकी मारताय, जीवाची भीती वाटत नाही का? पोहण्याचा सराव नसताना नको ते धाडस कशाला? खोल पाण्यामध्ये उडी ठरू शकते धोकादायक. चिऊताईसाठी आता घरकुल योजना, जागतिक चिमणी दिवस, 500 घरट्यांचा संकल्प, पक्ष्यांमुळे वाढते झाडांची संख्या. अधिग्रहणाचे 26,52,000 रुपये अडकले. किनवट तालुक्यामध्ये यंदा अधिग्रहणासाठी शेतकऱ्यांचा नकार. लाडक्या बहिणींसाठी आदिवासींचा पडविला 7,000 कोटींचा निधी. किनवट तालुक्यामधील योजनांचे काय होणार? मिरची, धने, जिरेही स्वस्त, गरम मसाला बनवा मस्त. महिला वर्गाची आता उन्हाळी कामांची लगबग सुरू. विदर्भामध्ये पावसाचा अंदाज, 20 ते 22 मार्च दरम्यान येलो अलर्ट.
कलेक्टर कचेरीपासून अवघ्या 11 किलोमीटरवरती असलेल्या गिरणा नदीचे लचके तोडणे सुरूच, रात्रंदिवस वाळू उपसा. विधिमंडळामध्ये या प्रश्नावरती लक्ष वेधले जाणार का? निराधार योजनेतील गैरव्यवहाराची आता विभागीय चौकशी होणार, तहसीलदारांकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशीचा प्रस्ताव. ब्रह्मपुरी परिसरातील 23 गावांमध्ये सौर ऊर्जेच्या माध्यमातून होणार पाणीपुरवठा, प्रति व्यक्तीला प्रतिदिवस 55 लिटर पाण्याचे केले आहे नियोजन. मोहफूल व तेंदूपत्ता हंगाम यंदाही व्हावा सावधगिरीनेच, वाघ बिबट्याचा होऊ शकतो हल्ला, उन्हाळ्यामध्ये हिंस्र पशु असतात आक्रमक. जलजीवन मिशनच्या कामांना 10 कोटींचे बूस्टर, राज्य शासनाने दिला निधी, अर्धवट कामे आता मार्गी लागणार. लाभार्थ्यांना घरबसल्या करता येणार eKYC, मेरा eKYC application 31 मार्चपर्यंत आहे मुदत. दहावीचा अभ्यासक्रम पूर्ण कसा करणार, मुख्याध्यापकांना चिंता, शैक्षणिक वर्तुळामध्ये चर्चा, एप्रिल अखेरपर्यंत नववीची परीक्षा घेण्याचे निर्देश. चाऱ्यासाठी खर्च 12,000 रुपये, दूध विकून महिन्याला 10,000 रुपये मिळतात, दूध उत्पादन परवडेना, जिल्ह्यातील वाढते संकरित जनावरांची संख्या. घरकुलासाठी होणारी ओरड आता कायमची होणार बंद, गरजवंतांना मिळेल हक्काचा निवारा, स्वतः सर्वेक्षण करा आणि घोषणापत्र द्या. युरिया पाहिजे असेल तर पूरक खते घ्या, विक्रेत्यांवर दबाव, लिंकिंगचा प्रकार थांबेना, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांकडे तक्रार. रेशन कार्ड धारकांना eKYCसाठी आता शेवटची संधी, 2.5 लाख लाभार्थ्यांची eKYC बाकी, 11 दिवस राहिले शिल्लक. आयुष्यमान कार्डच तयार केले नाही, मग मोफत उपचार मिळणार तरी कसा? 12.99 लाखांचे उद्दिष्ट, 7 लाख लोकांनी काढले आयुष्यमान कार्ड. हिंसाचारामधील 19 आरोपींचा 21 मार्चपर्यंत PCR, JMFC न्यायालयाचा निर्णय, गुन्हे गंभीर स्वरूपाचे असल्याचे निरीक्षण. किराणा धान्य व्यवसायाला मोठा फटका, व्यापाऱ्यांचे रोज 250 कोटी रुपयांचे नुकसान, संचारबंदीमुळे दुकाने आहेत बंद, बाजारपेठांमध्ये शुकशुकाट, सणासुदीच्या आनंदांवर विरजण. आनंदाच्या शिदाअभावी नागरिकांच्या होळीचा आनंदच हिरावला, रेशन कार्ड धारकांना साडीवरच मानावे लागते समाधान, राज्य शासनाने सणाच्या तोंडावरती योजनेला दिलाय थांबा, लाभार्थ्यांचा झाला हिरामोड. पहिली ते नववीच्या परीक्षांचा कालावधी यंदा राहणार समान, वेळापत्रक एकच, पॅटच्या प्रश्नपत्रिका शैक्षणिक परिषद पुरविणार. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत निधीमध्ये माशी, 1800 जणांची हुकली काशी, 5 महिन्यांपासून अर्ज स्वीकारणेच बंद. दंड कशाला भरता, सुट्टीच्या दिवशी सुद्धा भरता येणार वीज बिल, महावितरणाची सर्व वीज बिल भरणा केंद्र सुरू. घर बांधकामासाठी कारागीरच मिळेना, लाभार्थीच बनले बांधकाम कामगार, पहिला हप्ता बँक खात्यामध्ये जमा, कामासाठी हेलपाटे. आता PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर ID असणे असणार बंधनकारक. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना हायकोर्टाचा तूर्तसा दिलासा, नाशिक सत्र न्यायालयाच्या निर्णयामध्ये तातडीने हस्तक्षेपास नकार, याचिकेवर 21 एप्रिलला सुनावणी. कडब्याचे भाव वाढले, 30 रुपयांना पेंढी, चाऱ्यासाठी धावाधाव, जनावरे सांभाळणे झाले अवघड. तुरीची नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा, पणनचे परिपत्रक जारी, 13 एप्रिलला प्रत्यक्षामध्ये खरेदी होणार.
काजू मंडळाला 88 कोटी रुपयांचे अर्थसहाय्य केले मंजूर. गुहागरचे आमदार भास्कर जाधव यांच्या तारांकित प्रश्नांची दखल. रेशीम शेतीने बदलले शेतकऱ्यांचे जीवन. 1.5 वर्षामध्ये 4,61,000 किलोग्रॅम रेशीम कोश निर्मिती. रेशनच्या धान्याला लागले टोके किडे. किडलेले कीड असलेल्या धान्यांचे वाटप, नागरिकांमध्ये असंतोष. सरकारची मेगा भरतीची घोषणा हवेतच. राज्यामध्ये 2 लाख पदे रिक्त, रिक्त पदे भरण्याची विद्यार्थ्यांकडून मागणी. आता शेतकऱ्यांना बोरवेलसाठी मिळणार 50,000 रुपयांचे अनुदान. 109 एकरातील गव्हाच्या पिकाची राखरांगोळी. तारसा शिवारातील घटना, शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची शक्यता. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.